मिरज विधानसभा मतदारसंघातील इच्छुक उमेदवार म्हणजे पावसाळ्यातल्या उगवणाऱ्या छत्र्या आहेत, अशी गंभीर टीका पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी केली आहे. आत्ता माझ्यावर टीका करणारे इच्छुक उमेदवार मागील पाच वर्ष कोठे होते? कोरोना आणि पूर यासारख्या परिस्थितीच्या वेळी सर्वजण गायब असतात, मात्र निवडणूक आली की पावसाळ्यातल्या छत्र्यासारखं एकदमच उगवतात, अशा शब्दात पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी सर्व इच्छुक उमेदवारांना फटकारलं आहे. मिरजमध्ये पालकमंत्री खाडे हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. दरम्यान वॉर रूममधून मिरजेतील पाण्याच्या इशारा पातळीची चुकीची माहिती देणाऱ्यांची चौकशी केली जाईल, यात जर कोण दोषी आढळलं तर त्याच्यावर कारवाई केली जाईल, असा इशाराही पालकमंत्र्यांनी यावेळी दिला आहे.
उगाच बोलण्यात काय अर्थ नाही तसा म्हणावं. तुम्ही एक पैशाचं काम केलं नसेल आणि तुम्ही दावा करत असाल, आज पावसाच्या छत्र्या उगवत तसं उगवत असाल, पाच वर्ष गेला होता कुठं तुम्ही? हां, कोरोनामध्ये कुठं गेला होता? मागं प पूर झाला, एकवीसला झाला, एकोणीसला झाला, त्या पुरात कुठं गेला होता? आणि आत्ता तुम्ही आम्ही काम करतोय का नाही करतोय त्याची तुम्ही आता इन्स्पेक्शन करायला निघालात. आपण जावं, आपला अधिकार आहे तो, आपण जावं इन्स्पेक्शन करावं, प्रत्येक गावात जावं, चेक करावं, सगळं करावं, शहरात चेक करावं, त्यामुळे माझं दुमत नाही आहे. पण आम्ही खोटं बोलत नाही, रिटून बोलत नाही आहे, आमच्या पक्षाला सवय नाही, त्यामुळं आम्ही जे करतो तेच मांडतो, तेवढं मला आपल्याला सांगायचं आहे. तर मला दिसलं वॉर रूममधून चुकीची बातमी पंचेचाळीस पडते, ऐका सांगतो तुम्हाला, ऐका ना तुम्ही, मी चौकशी करेन. वॉर रूमच्या कलेक्टरना सांगेन वॉर रूममध्ये अशी बातमी बाहेर पडलेले पत्रकार म्हणत होते की खरं खोटं बघा, आणि खरं असेल तर तो कोण अधिकारी असेल त्यावर कारवाई करू आपण.
नाही, परत आणि बदलली ना ती.
कारवाई करू ना, बदली झाली ना, म्हणजे शहाणपणा बदलायचा आहे का? द्यायचा शहाणपणा आहे ना, बदलायचा शहाणपणा आहे का?